आपण पाहत आहे M twenty four news.
S B S या आयुर्वेदिक कंपनीच्या ऑफिसचे भव्य उद्घाटन. दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी S B S या आयुर्वेदिक कंपनीच्या ऑफिसचे भव्य असे उद्घाटन पार पडले. S B S ही कंपनी आयुर्वेदिक औषधे व प्रत्येक गावात एक फ्रेंचसिस देऊन लोकांच्या मध्ये आयुर्वेदिकचे महत्त्व पटवून देण्यासाठी व मोफत आरोग्य तपासणी व माफक दरात औषधे उपलब्ध करून देण्याचे काम करते. यासाठी कंपनीचे C M D doctor Sunil Patil व त्यांचे सहकारी जितेंद्र कारंडे, ॲडमिन इन्चार्ज धनाजी कोतवाल, प्रोडक्ट मॅनेजर मुबारक मुलानी, डेव्हलपमेंट मॅनेजर तसेच मार्केटिंग हेड सुभाष गुरव हे कंपनीच्या वतीने काम करत आहेत. या ऑफिसचे उद्घाटन अतिशय थाटामाटात पार पडले. या कार्यक्रमास डॉक्टर वेधा कंपनीची टीम, अमित पाटील सर, अभिजित रमणकट्टी, संजय दंताल तसेच कंपनीचे शॉप ओनर व लीडर, विविध न्यूज चॅनलचे पत्रकार, यामध्ये इलाही मुलानी, अपडेट इंडिया टी व्ही, रवींद्र लोंढे, रवी news, Dilip Mohite, M twenty four news channel व वैभव जाधव यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.